काय बनवू जेवायला? हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope मस्त आणि मजेतच असायला हवं. तर आज मी ब्लॉगिंगला स्टार्ट करते आहे फायनली, कारण बघावं तर माझं संडे आणि सॅटर्डे म्हणजे सॅटर्डे संडे सुट्टीलाच असं ब्लॉगिंग वगैरे म्हणजे मी बनवत असते. तर म्हटलं आपल्याला आता डेली ब्लॉगिंग स्टार्ट करायला पाहिजे. तर आता जस्ट चालले मी ऑफिसमधून आणि बॅग वगैरे तिथे ठेवली आहे आणि आता घेणार आहे मी गरमागरम चहा. तब्येत तुम्ही बघतच असाल, माझा आवाज खूपच बसलेला आहे. त्या दिवसापासून माझी तब्येत बिघडली होती, आता जरा बरं वाटतंय पण आवाज अजून गेलेला नाही आहे. तर म्हटलं चला आता मस्तपैकी चहा वगैरे बनवूया. संध्याकाळी आता ऑफिसमधून आल्यानंतर माझं काय रुटीन असतं ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेलच. आणि हो, काल परवा आमच्याकडे खूप मोठा पाऊस पडला आणि आज मी छत्री घेऊन जायचं ठरवलं होतं आणि जर मी आज छत्री घेऊन गेले असते ना तर आज बिलकुल पाऊस पडला नाहीच, तर माझा पोपट झाला असता. नशीब मी छत्री नाही घेऊन गेले, कारण आज पाऊसच पडला नाही त्याच्यामुळे. तर चला मग मी आता बनवते चहा, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. त्याआधी मी फ्रेश होऊन येते, ड्रेस चेंज वगैरे करते, कारण काय होतं मी ऑफिसमधून येते चालत आणि आता पावसाळा आणि उन्हाळा असे दोन्ही ऋतू सुरू असल्यामुळे ना खूप गरमही होतं. आज काही पाऊस नाही पडला, पण चालत आलं ना की मला खूप घाम येतो, त्याच्यामुळे जरासं फ्रेश होते, ड्रेस चेंज करते आणि मग आपण भेटूया. चला, आले आहे मी आता फ्रेश होऊन आणि तो माझा नेहमीचा आवडीचाच मी गाऊन घातलेला आहे घरामध्ये. आणि आता मी ठेवणार आहे चहा, कारण चहा प्यायल्यावर ना मला खूपच फ्रेश वाटतं. ऑफिसमध्ये जवळजवळ दोन वेळा तरी चहा होतोच आणि संध्याकाळचं ना सर त्या चहावाल्याला सा त्यांनी सांगून ठेवलेलं आहे सगळ्यांना उसाचा रस दे, कारण एवढं गरम होतं ऑफिसमध्ये, पण कूलर वगैरे असून पण काही उपयोगच होत नाही. आत्ता पण इथे मी जस्ट आता फॅन बंद केला, कशासाठी तर आवाज येत नाही व्हिडिओमध्ये, आवाज जात नाही त्याच्यामुळे. तर झाले आता मी आता फ्रेश झाले, तर ठेवते मस्त असा चहा. ऑफिसमध्ये चहा पिओ, कुठेही चहा पिओ, पण परंतु ना मला घरी आल्यावर चहा प्यायल्यानंतरच फ्रेश वाटतं. सो आता ठेवते मी चहा. चला, झालं आहे तर चहा वगैरे ठेवला आहे आणि म्हटलं आज संध्याकाळी, म्हणजे आमच्याकडे रोजच संध्याकाळी भातच असतो, तर म्हटलं काहीतरी आज स्पेशल बनवावं, तसा माझा विचार सुरू होता. तर तेवढ्यात मिस्टरांचा फोन आला, तर त्यांना म्हटलं की घेऊन या येताना. आणि एवढं गरम होतं आहे ना काय विचारू नका, कारण उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला की अजूनच गरम होतं. आणि आज काय एवढा पाऊस नाही पडला. आणि आज मी काल एवढा मोठा पाऊस पडला आमच्याकडे, तर मी ठरवलं होतं की छत्री घेऊन जाणार आज, आणि योगायोग असा आला की मी छत्री न्यायला विसरले आणि आज पाऊसच आला नाही. नाहीतर मग माझा ना खूप मोठा पोपट झाला असता ऑफिसमधल्यांसमोर की बघा ही छत्री घेऊन आली आणि पाऊसच आला नाही म्हणून. <laughs> तर मग आणि झालं असं की आता चहा वगैरे ठेवला आहे. चहा पिल्यानंतर जास्त काही भूक लागत नाही संध्याकाळची, कारण आता ऑलरेडी सात वाजलेत, सात सव्वा सात साडेसात होतात आम्हाला चहा वगैरे घेईपर्यंत, आणि संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत आम्हाला भूक लागत नाही. तर नेहमी आमच्याकडे भातच असतो, वरण भात, मसाले भात किंवा असं काहीतरी, किंवा भाकरी वगैरे असते, किंवा सकाळची चपाती वगैरे असेल तर ती पण असते. तर म्हटलं आज काहीतरी भात भात करावाच, पण आता सर्दी झाली मला, त्याच्यामुळे काय मला असं बाहेरचं वगैरे काही खाऊ वाटत नाही आहे आणि खाणं मी बाहेरचं टाळते आहे, जास्तीत जास्त टाळू वाटेल तेवढं टाळते आहे. आणि झालं आज असं की आज ना ऑफिसमध्ये मी आजपासूनच ठरवलेलं की बाहेरचं काही खाणार नाही, पण आज ना ऑफिसमध्ये एका फ्रेंडचा बड्डे होता, मैत्रिणीचा, आणि सगळ्यांनी केक आणला होता तिच्यासाठी, तर केक पण खाल्ला आणि त्यासोबतच वडापाव पण तिने मग पार्टी म्हणून तिने छोटासा म्हणजे एक ट्रीट म्हणून वडापाव दिला, वडापाव दिला आणि त्यासोबत आईस्क्रीम पण होतं. तर म्हटलं हे काय म्हटलं, आणि नेमकी आजच ठरवलं की आजपासून काही खायचं नाही आणि नेमकी आजच वडापाव खायला मिळाला. झाला वडापाव वगैरे खाल्ला आणि आता एवढी काही भूक नव्हती मला, तरी पण म्हटलं ठेवावा चहा थोडासा, म्हणजे फ्रेश वाटतं घरीसुद्धा आल्यावर. गरम होतं आहे आणि तुम्ही म्हणाली चहा पिते. चहा सोडायचा खूप प्रयत्न केला पण सुटत नाही, कारण मला चहा खूप आवडतो, चहाशिवाय मी जगूच शकत नाही. झालं तर मग ते झालं की मग ना भूक लागत नाही चहा वगैरे पिल्यानंतर संध्याकाळी, त्याच्यामुळे मग भात असं काहीतरी छोटं छोटं खाऊन आम्ही झोपतो. पण आज म्हटलं काहीतरी स्पेशल बनवूया, तर बघा पुढे मी काय बनवणार आहे आज. काय बनवू जेवायला?
मला काय
<laughs> संध्याकाळचं जेवण काय बनवायचं? झाला, खूप विचार केला आणि मग फायनली उठले आणि दूध आणलं होतं उद्यासाठी, कारण आजचं जे दूध होतं ते संपलं होतं. म्हणून मग एका साईडला दूध तापत ठेवलं आणि इकडे सकाळची एक चपाती उरली होती. रोज एक दोन एक दोन चपात्या उरतात आणि रात्री मला जास्त करून भात नाही आवडत खायला, म्हणून मग मी कधी कधी चपातीच खाते, त्यामुळे बरं वाटतं जरा. आणि इकडे आत्ता जस्ट चहा घेतला होता, त्याचं पातेलं होतं आणि इकडे खूप सारी भांडी होती. खूप सारी अशी नाही, चारच भांडी होती. पण काय झालं, आज सकाळी बरं वाटत नव्हतं, थोडंसं गडबड झाली, घाई झाली आणि उठूच वाटत नव्हतं. खरं तर मला ऑफिसला जाऊच वाटत नव्हतं, म्हणून मग मी कसं कसं आवरलं आणि चार भांडी होती चहाची, परत भाजीची कढई वगैरे. तर मी विचार केला की संध्याकाळी येऊन घासेनच आणि म्हणून मग मी सकाळी पटकन आवरलं आणि गेले. आणि आज उशीर झालाच होता, कारण किचनमध्ये खूप गरम होतं गॅससमोर, त्याच्यामुळे पाऊस पाऊस पडला की मग गरमी वाढतेच, त्याच्यामुळे तेच झालं होतं. एवढी गरमी वाढली होती ना, अक्षरशः घाम घाम येत होता किचनमध्ये, गॅससमोर उभंच राहू वाटत नव्हतं. आणि मग त्याच्यामुळे मी चार भांडी तशीच ठेवून दिली आणि आता ती घासते. आणि अचानक आठवलं की टिफिन पण आहेत, म्हणून मग जाऊन टिफिन काढून ठेवला नव्हता मी बाहेर, तर मग ते टिफिन वगैरे घेऊन आले, माझा मिस्टरांचा टिफिन, तर ते पण घासून टाकलं. आणि मला असं झालं संध्याकाळी ना ऑफिसमधून आले की मला असं होतं की कधी मी सगळं आवरून एकदा ना झोपून जाते, एवढा थकवा आलेला असतो, काहीच करू वाटत नाही. कारण दिवसभर तर काही एवढं काही कष्टाचं काम नसतंच, कम्प्युटर वर्कच आहे माझं. पण ना मला झोप पण आली होती आज, म्हणजे माझी काल रात्री झोपच झाली होती, मला काल रात्री झोप लागत नव्हती आणि सकाळी लवकर उठले होते त्याच्यामुळे. तर चला झालं, भांडी वगैरे घासून झाली. आणि इकडे पनीर मसाला, ग्रेव्ही मसाला आणला होता. मी कधीच मसाला वगैरे बाहेरून आणत नाही विकत, मी घरीच बनवत असते ग्रेव्ही मस पनीरची वगैरे, म्हणजे असं चिकनची वगैरे. बट आज ना तेवढा रात्री रात्रीची वेळ होती आणि तेवढा कंटाळा पण आला होता, तेवढे काही म्हणजे उत्साह नव्हता. तर मग म्हटलं आता म्हणजे मी फर्स्ट टाईम ट्राय करत होते ग्रेव्ही मसाला, म्हटलं बघूया कसा होतो. म्हणून इकडे कढई ठेवली होती बाजूला आणि मला ही भीती वाटत होती की ट्रायपॉड लावलेला आहे तर मोबाईल कढईत नाही पडू, म्हणून मी सारखं लक्ष ठेवत होते. इथे मी पनीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर ना मी पनीर तेलामध्ये सोडलं होतं फ्राय करण्यासाठी, तर ना ते तेल आहे ते मोबाईलवर उडत होतं, कारण ट्रायपॉड जवळच होता म्हणून मी तिथून उचलला आणि एवढं गरम होत होतं. बट इकडे पनीर फ्राय होईपर्यंत मग मी थोडंसं किचनमधून बाहेर आले, कारण खूपच गरम होत होतं त्याच्यामुळे. इकडे पनीर फ्राय करत होते आणि नेमकी बघा ना, माझा आज उत्साह होता, पनीर मसाला खायचा होता मला, तर ना.
अचानकच लाईट गेली आणि सगळा प्लॅन फिसकटला. बॅटरी किंवा फ्लॅशलाईट वगैरे लावून पण मला व्हिडिओ बनवता आला असता, पण सगळा म्हणजे पूर्ण तो उत्साहच माझा निघून गेला होता. त्याच्यामुळे मी काहीच बनवलं नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवलो. मी खाली आलो तर बघते तर काय लाईट आली होती आणि रस्त्यावरची लाईट अशी जरा जराशी चालू बंद चालू बंद होत होती, म्हणजे पूर्ण अशी लाईट आली नव्हती असं वाटतंय मला. कारण ना आज काही पाऊस असा पडला नाही, ढग गडगडत होते आणि उशिरा पाऊस पडला I think, मला असं वाटतंय, कारण मला तर काही आवाजच आला नाही. मी तुम्हाला एक दाखवायचं होतं, आमच्या इथे रोडलाच ना एक छान असं सजावट केलेली होती, म्हणजे मंडप टाकला होता, काहीतरी कार्यक्रम होता आहे I think उद्या वगैरे, त्याच्यामुळे तर म्हटलं आता खाली आलेच आहे तर तुम्हाला दाखवूया. काही नाही, मग इथे थोडंसं वॉकिंग वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग थोडंसं फ्रेश वाटलं, कारण एकदम थंड ए सीसारखी हवा सुटली.
थांबायचं की जायचं? फेऱ्या मारूया. क्यूटशी माऊ दिसली. डोळे माऊ, हिचे डोळे बघ, हिचे डोळे बघ. मोबाईल मध्ये बघ लवकर, इकडं मोबाईल मध्ये मस्त दिसतायत ना. कुठे चालली? एक एक राऊंड मारूया.
रोज चालायला यायला हवं ना. परत जाऊया, पण अंधार अंधारच आहे सगळं. किती लाईट चमकतीये. चल जाऊन झोपूया आता, उद्या लवकर उठायचं.
आणि मग काही घरी आले आणि लाईट आलीच आहे, तर म्हटलं उद्याची तयारी पण करून ठेवूया. ड्रेस वगैरे कोणता घालायचा, तर हा टॉप मी उद्या घालणार आहे, सो मी तो वरती काढून ठेवला. जेवणानंतर काहीतरी स्वीट म्हणून आम्ही आंबा कापून खाल्ला, कारण ह्या सीझनचा शेवटचा आंबा होता हा म्हणून.
झाली उद्याची तयारी, पण उद्या ड्रेस कोणता घालणार वगैरे. आणि खरं तर मला पनीरची रेसिपी दाखवायची होती तुम्हाला, पण झालं असं की लाईट गेल्यामुळे मला ते दाखवता नाही आलं. मग अंधारातच आम्ही जेवलो वगैरे आणि आता जस्ट खाली वॉकिंगला गेलो होतो तर लाईट आली. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. नंतर कधीतरी म्हणजे सुट्टीच्या दिवशी वगैरेच योग आला तरच चिकन किंवा असं काही स्पेशल बनवलं तर त्याची रेसिपी मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.